आज खरोखर कोल्हापूरमध्ये एक नवीन इतिहास रचला जातोय आणि मला अतिशय आनंद आहे की या ऐतिहासिक क्षणाचा साक्षी होण्याची संधी या ठिकाणी मला देखील लाभली आणि म्हणून मी देखील खरं म्हणजे आपल्या सर्वांचं मनापासून आपले आभार मानतो. आणि हे खरंच आहे की आज माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा संकल्प आणि त्यांचा दृढ निश्चय की कोल्हापूरला सर्किट बेंच झालंच पाहिजे, हा दृढ निश्चय आणि त्याला त्याच प्रकारचा प्रतिसाद देणारे आपले मुख्य न्यायाधीश आलोक आराध्य साहेब यांचं मी खूप मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा इतिहास आज या ठिकाणी तुम्ही लिहिलाय. खरं तर मला या गोष्टीचा आनंद आहे की या इतिहासाचा साक्षीदार होण्याचा आम्हाला संधी लाभली आणि या इतिहासामध्ये शिंदे साहेब असतील, आम्ही सगळे असू, छोटा छोटा वाटा देखील आम्हाला त्या ठिकाणी उचलता आला याचं मला समाधान आहे. मला आठवतं की मोहित शाह साहेबांनी आता सांगितलं, खरं म्हणजे या ठिकाणी पहिल्यांदा आपण 12 मे 2015ला एक त्या ठिकाणी Kolhapur अशा प्रकारचं सर्किट बेंच असावं असा कॅबिनेटचा ठराव केला होता. आणि त्याच्याही पूर्वी इथे कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी हे पुढारीच्या कार्यक्रमाला आले होते, बाळासाहेब जाधव त्या ठिकाणी होते आणि बाळासाहेबांनी मोदीजींसमोरच मागणी केली की आम्हाला सर्किट बेंच हवा. आणि त्यानंतर आम्ही एकत्रित असताना ते असं म्हणाले की सगळ्या कोल्हापूरकरांची मागणी आहे. मोदीजी म्हणाले हे तर इथल्या हायकोर्टाला आणि इथल्या सरकारला ठरवायचं आहे, सरकारने त्या संदर्भात निर्णय घ्यावा. पण मला आनंद आहे की त्यानंतर आम्ही कॅबिनेटमध्ये हा विषय घेतला, कॅबिनेटची मान्यता घेतली आणि हा विषय मान्य करून आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे पाठवला. त्यानंतर काय घडलं हे मोहित शाह साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, पण तो इतिहास आपण जरी बाजूला ठेवला तरी पुन्हा मला आठवतं की 2018 साली आमच्या चंद्रकांत दादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये एक कोल्हापूरचं मोठं शिष्टमंडळ आपल्या मला भेटायला आलं होतं. त्याच्यामध्ये ND Patil साहेब होते, बाळासाहेब होते, शाहू महाराज स्वतः त्याच्यामध्ये होते, संभाजीराजे तुम्ही होता, अमल महाडिक तुम्ही होता, या ठिकाणी बंटी साहेब तुम्ही होतात, सगळे अनेक इथले सगळे क्षीरसागरजी तुम्ही होतात, असे सगळे लोक या ठिकाणी आले आणि त्यांनी हे सांगितलं की पुन्हा एकदा तुम्ही हायकोर्टालाही विनंती करा, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आणि माननीय उच्च न्यायालयाला तुम्ही सरकारच्या वतीनं यापूर्वी जो तुम्ही ठराव पाठवला त्या ठरावात तुम्ही लिहिलं की कोल्हापूरला सर्किट बेंच करावा आणि पुण्याचाही विचार करावा, असं नाही तर निसंदिग्ध फक्त कोल्हापूरचा उल्लेख असलेलं पत्र हे त्या ठिकाणी गेलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या शिष्टमंडळाने केली. आणि चंद्रकांत दादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, आम्ही सगळ्यांनी निर्णय केला आणि निसंदिग्ध केवळ कोल्हापूरमध्येच सर्किट बेंच करावा अशा प्रकारचं पत्र हे आपण 18 फेब्रुवारी 2018ला त्या ठिकाणी लिहिलं. त्यानंतर हा पुन्हा पाठपुरावा सुरू होता. आम्हाला माननीय उच्च न्यायालयाकडनं त्या ठिकाणी विचारणा झाली की ठीक आहे, आम्ही जर हा विचार केला तर तुम्ही त्याकरता इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायला राज्य सरकारची तयारी आहे का? आणि मग मला आठवतं की 19 जानेवारी 2019ला आम्ही पुन्हा पत्र पाठवलं आणि त्यावेळी आज ज्या जागेचं हस्तांतरण आपण केलंय ही जागा आणि 100 कोटी रुपये हे आम्ही देणार अशा प्रकारचा त्या ठिकाणी आम्ही घोषणा केली आणि ते आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडे पाठवलं. पण एक गोष्ट निश्चितपणे या ठिकाणी मान्य केली पाहिजे की या सगळ्या गोष्टी जरी होत होत्या तरी सर्किट बेंचचा काही थांग पत्ता लागत नव्हता. सर्किट बेंच बनण्याकरता गवई साहेबांनी पुढाकार घेतला आणि गवई साहेबांनी ठरवलं. गवई साहेबांनी आमच्याशी चर्चा केली. मला गवई साहेब म्हणाले की कोल्हापूरची मागणी योग्य आहे. इतक्या दुरून लोकांना मुंबईला जाणं, त्याचा खर्च, राहण्याची व्यवस्था नाही. कोकणातलं लोक चालले आहेत, सोलापूर, Kolhapur, सातारा, सांगली सगळीकडनं लोक चाललेले आहेत. ही सगळी व्यवस्था ही काही योग्य नाहीये. खरं जर कोणाचा या संदर्भात अधिकार असेल तर तो कोल्हापूरचा आहे आणि कोल्हापूरला हा सर्किट बेंच केलाच पाहिजे या मताचा मी आहे. आणि त्यांनी जाहीर जाहीर त्या ठिकाणी सांगितलं, ही भूमिका घेतली की अशा प्रकारचा बेंच झाला पाहिजे. आम्ही पण त्यांना सांगितलं की आमची तयारी आहे आणि आमचंही मत आहे की अशा प्रकारचा बेंच त्या ठिकाणी झाला पाहिजे. आता एकदा त्यांनी हे ठरवल्यानंतर त्यांनी दुसरं काम काय केलं, इकडे नंतर जाहीर केलं, पण त्यांनी तारीखही ठरवून टाकली. त्यांनी तारीख ठरवली 15 ऑगस्टच्या दुसऱ्या दिवशी, 16 किंवा 17 या दिवशी या सर्किट बेंचचं उद्घाटन करायचं आहे. आता तुम्ही रिव्हर्स वर्किंग सुरू करा. आणि आराध्य साहेबांना देखील त्यांनी सांगितलं आता रिव्हर्स वर्किंग सुरू करा.
ते मी आराध्य साहेब आम्ही खूप चर्चा करून हे कसं करता येईल या संदर्भातला आम्ही तसा विचार केला. आणि म्हणूनच संग्राम देसाई साहेब तुम्ही जे सांगितलं की त्यांनी मागणी केली आणि मी त्या मागणीवर काहीच बोललो नाही, त्यांच्या कानात सांगितलं. आमचे सगळे कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी माझ्याकडे यायचे, शिंदे साहेबांकडे जायचे आणि आम्हाला म्हणायचे की बेंचचं काय होणार आहे. आम्ही त्यांना सांगायचो होणार आहे, पण आता जाहीर करू नका, अनेक वेळा लवकर जाहीर केलं तर माशी शिंकते, त्यामुळे आता सगळ्या गोष्टी या लाईनीत आहेत. गवई साहेबांनी मनावर घेतलाय, आम्ही कुठली घोषणा करणार नाही, थेट आपण त्या ठिकाणी हा बेंचच निर्माण करू. आणि त्यानंतर मला अतिशय या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की गवई साहेबांनी सगळं शेड्यूल फायनल केलं आणि मग सांगितलं आधीच जागा वगैरे बघून ठेवा, जागा ठीक आहे की नाही, जागा वगैरे आधी पाहिली आणि मग त्याच्यानंतर ही जागा परिवर्तित होऊ शकते हे लक्षात घेतल्यानंतर त्या ठिकाणी माननीय आमच्या मुख्य न्यायमूर्ती महोदयांनी आम्हाला पत्र लिहिलं आणि ते पत्र आल्याबरोबर संध्याकाळी गवई साहेबांचा फोन आला की पत्र आलेलं आहे, लवकर उत्तर द्या. मी आता त्याला तुम्ही वेळ लावला तर परत आपली डेडलाईन चुकेल. मग मी लगेच माननीय गव्हर्नर साहेबांच्या घरी गेलो आणि गव्हर्नर साहेबांना सांगितलं तुमचं पत्र त्या ठिकाणी जावं लागतं, गव्हर्नर साहेब आपण तात्काळ याला उत्तर द्या. आणि सकाळी पत्र आलं आणि संध्याकाळी गव्हर्नर साहेबांनी त्याला उत्तर पाठवलं की आमचं शासन हे करण्याकरता तयार आहे. आणि मग इथल्या बांधकामाचा विषय होता, याला परिवर्तित करायचं होतं. मी विशेष अभिनंदन करेन आमचे PWD विभागाचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचं आणि अतुल चव्हाण जे आमचे इथले मुख्य अभियंता आहेत त्यांचं, यांनी हे शिवधनुष्य पेल्याचं ठरवलं. आणि अर्थातच कर्णिक साहेबांचं आणि आराध्य साहेबांचं तर मार्गदर्शन होतंच, पण दिल्लीला बसून गवई साहेबांचं डे टू डे मार्गदर्शन होतं. किती काम झालं, काय काम झालं, काम होतंय की नाही, पूर्ण होणार आहे की नाही, कुठे अडकलं आहे का. मला असं वाटतं की हे अतिशय रेअर आहे की इतक्या उच्च स्थानावर बसलेल्या व्यक्तीने मायन्युटेस्ट डिटेल काय झालंय काय नाहीये याचा खूप पाठपुरावा केला. आणि अर्थात आमची वकील मंडळी तर एकही दिवस शांत बसली नाही. या सगळ्या आमच्या वकिलांचे जे नेते होते हे 24 तास याचा पाठपुरावा करत होते. आणि मला असं वाटतं की इतक्या कमी वेळामध्ये, अतिशय कमी वेळामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर काम आमच्या पीडब्ल्यूडीच्या टीमने या ठिकाणी केलेलं आहे. त्यांचं, इथले जिल्हाधिकारी असतील, मनपा आयुक्त असतील, यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, कारण आज त्यांच्या सगळ्यांच्या कामामुळे महाराष्ट्र सरकारची मान सरन्यायाधीशांसमोर उंच झालेली आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.